शिवजयंतीला शिवानी नम्रता कड या चिमुकलीचे तुफान भाषण ऐकून अंगावर काटे आले. महाराष्ट्राचा अभिमानाचा आणि अस्मितेचा दिवस म्हणून एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती मोठ्या उत्साहात संपूर्ण राज्यभरात साजरी केली जाते. याच पार्श्वभूमीवर भोकरदन तालुक्यातील दानपूर येथे एका लहान चिमुकलीने जिजाऊच्या वेशात दानपूर येथे शिवजयंतीचे औचित्य साधून शिवश्री नम्रता कड या चिमुकलीने तुफान भाषण करत उपस्थितांचे हे भाषण ऐकून अंगावर काटे आल्याचे दिसत आहे.
संविधान म्हणजे महाराष्ट्र आणि आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र. कोणाचं हे महाराष्ट्र? जगदंबा खुळा घेऊन फिरणाऱ्या शहाजी राजांचं हे महाराष्ट्र. स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं हे महाराष्ट्र. स्वराज्याचं रक्षण करणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचं हे महाराष्ट्र. आणि या तिन्ही देशांना एकत्र आणणारी रेष म्हणजे महासाहेब जिजाऊंचं हे महाराष्ट्र. याच महाराष्ट्रात अडाणी काळापासून एक उपार्थ लाभलेला समाज, मराठा समाज. नेमके आहे तरी काय, कोण, कसा? म्हणून मराठा म्हणजे वाघासारखी गणगणी फोडणारा, मराठा म्हणजे हरणीसारखा चौडत पळणारा, मराठा म्हणजे चित्त्यासारखा चपळ असणारा, मराठा म्हणजे वाऱ्यासारखा तुफान काळजात घेऊन फिरणारा, मराठा म्हणजे मरकरच वाटा असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाची किंवा महासाहेब जिजाऊंच्या पदराची जेव्हा विलांटी लागते, तेव्हा याच मराठीचा मराठी होतो आणि याच मराठीत एकोणावीस.